सामान्य नवऱ्याचं तोंड पाहत नाही.
अगं मग चालतं कस काय
वरच्यावर भागत आहे ना.
का म्हणून बदनामी करायला लागली आमची ए बाबा आमचं गाव लय चांगलंय आणि गावातली सगळीच माणसं लय चांगली आहे.
अयो. गाव चांगलं ना आपलं? मग? चांगली.
वेळे कायला प्रसंगाला कुणी बी धावून येतं पण एवढ्या खोलात जाऊन चौकशा करणारा कोण रे रे
धावून येत आहे कोण तू?
मी तुम्हाला काय विचारल्या मुली कोण आहे तुझ्या मुली एकटीच्या
माझ्या पुरी. मग? नाही गावात भीक मागून आणल्यात मी.
तुझा नवरा जिवंत आहे का अजून
एक दिवस त्याच्याकडे जाऊ ना मग तुला कचक कळत त्याचा. दिवशी पेत ते.
तुझ्या मुली आहेत चालल्या कुठे नीट बोल.
मग? मुतायला.
ए
मग त्याच्या काय डोळे पडले त्याला दिसायला कुठे चालू ते
ए बाबा मथुरीच्या बाजारात चाललो हा
बाजारात चालला कुणाच्या उपमावरून थोबाड फोडीन
नवऱ्याच्या. का-
नवऱ्याचं नाव माझ्यासमोर घ्यायचं नाही अजिबात घ्यायचं नाही त्याला कारण आहे तुमच्या ही नवऱ्याचा मी नवरा आहे
का बरं काय कारण आहे?
शाबास.
यो बाबो
मी स्वतः.
अयो.
मावशी नवऱ्याचा नवरा म्हणजे आपला नात्यानी कोण ग ए
माझ्या रांडाचं पोरग नाही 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 मग. नाही माझ्या रांकीतलं ग माझ्या रांकीतलं.
रांगेतलं रांग
अगं तो नाही
नवऱ्या नवऱ्याचा नवरा.
थांब रे नवऱ्याचा नवरा म्हणजे डबल नवरा डबल नवरा काय ग
हमरे आम्हाला बोल दे. नवऱ्या काय म्हणली? बाई मी तरी विचार केला. म्हणलं पाठ पाठ मला डबल बोचा कस काय लागला?
अगं थेरडे आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणार म्हणतोय
कोण रे?
अगं तो नाही ज्यांनी तुम्हाला केलं तोच मी
मग?
आ?
सर्वांना मीच केलं आहे
अगं बाई
खरं काय
एवढा का गुरगोतोय असा? काय म्हणला परत म्हण?
सर्वांना मी केलं आहे केलं
आम्हाला सर्वांना तू केलं? म्हणूनच काळा पडलाय. काय तर? ए पुरी इकडे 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 हा, इकडे इकडे शबास ये ये मला ये. हिला केलं का हिला?
हिला सुद्धा मीच केले किती उंची कमी झाली हिची.
केलं? है ना? तुला काही लाज वाटते का?
काय झालं
त्या पोरीच्या सीताफळातून डोळा तरी उघडलाय का? अयो. बाई, काटा घुसला थांब.
नालायक कुण्या काही बोलतीस का
मला केलं का मला?
सांगू नकोस कोणला सर्वांच्या आधी मी तुला केलं
है ना? नांदूर शिबड्यावर येऊन तुला बरं जमलं तेवढं. नाही केलं असेल बरं का मला. त्या टायमिंगला मी झोपीत असल.
काय केलं काय केलं
काय काय केलं विचार ना मग.
अगं काय केलं निर्माण केलं असा निर्माण करता करविता ह्या जगाचा जगनायक
काय?
निर्माण करणारा
वॉशिंग पावडर निर्मेवाला.
तो नाही जगाचा जगनायक
मग उमाजी नायकाचा पुतण्या.
अगं तो नाही ही खूण ओळख आता ओळख
कशाची ग
हा भाऊ पोल्ट्री ते कोंबडीची अंडी तपासतोय. काय आहे? काय नाही ना बुजगावण्यासारखं काय पण दाखवून डायरेक्ट सांगतो कोणी असा.
ही नाही पटली ही तरी ओळख तुम्हाला अशी माझी ओळख पटणार नाही बरोबर ना मुलींना हात जोडायला सांग
नाही पडणार. हम्म. पुरे! आयो अं, काही खाल्लं का नाही? नाही? पुरे! हात जोडा! जोडले.
हात जोडले दोन्ही डोळे झाकायला सांग
मग? पुरे! डोळे झाका!
मावशी याने हात जोडायला लावले डोळे पण झाकायला लावले डोळे झाकायला लावून हा काय करणार आहे ग
हो. बघ ना. बघ ना. आपल्याला चोखोबार देणार आहे ग. अगं तिने आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्यावं.
थंडी गाठाचं तुझं नांगरून घे ना ठेव मग
माझं पडील ठेवायचंय. मग तो हात जोडणं आहोत असा.
हात जोडले डोळे झाकले म्हातारे आता करू का सुरुवात
जोडले झाकले. हो. त्या कोपऱ्यापासून कर म्हणजे माझ्या परत चांगला ढिला पडशील.
आम्हाला हात जोडायला लाव डोळे झाकायला लाव करा आमच्या दुकानाचं शटर वर घाल बरणीत हातन करा सगळ्या चिवड्याचा सत्यानाश का रे भाऊ कशा सुरुवात करतो
अगं माझी माहिती सांगा सुरुवात करू का मी कोण कसा ऐक.
हा सांग सांग सांग.